राम राम शेतकरी मित्रांनो, हे आपलं जे बिना गुळाचं बनवलेलं आहे आपण, यामध्ये आपण गूळ टाकलेला नाही आहे, थोडाही नाही आहे, तरीसुद्धा आजच्या कंडिशनमध्ये चांगल्या पद्धतीनं तयार झालेलं आहे. आज या जीवामृतला बरोबर एकोणावीस दिव दिवस झालेले आहेत. आपण तीस तारखेला सोडलं, एक तारखेला इथे यामध्ये पाणी आणि कडधान्य सर्व काही टाकलेलं आहे, शेण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये दहा लिटर जे आपल्या निविष्ट आहेत त्याही टाकलेल्या आहेत. आणि शेणाचे बोर आहे हे तर पूर्ण एकजीव झालेलं आहे. आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की बुवा याचा जो वास आहे तो खराब असेल, तर शेतकरी मित्रांनो वास चांगला आहे, वासमध्ये काही फरक वाटत नाही आहे, फक्त थोडा वेगळा वास आहे. जो गुळापासून आपण जे बनवतो त्याचा वास आणि याच्या वासमध्ये थोडा वेगळा भाग आहे, पण ऑलरेडी आता बेस्ट तयार झालेलं आहे. हे आपण जे काही आता त्या बागमध्ये <clears throat> फणी मोडणं चालू आहे केळी साठवण्यासाठी तयार करण्यासाठी, हे फण्या मोडून घेतात आमच्याकडे, असं जास्त प्रमाणात राहतात तर, तर ते पण आपण याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. ऑलरेडी आपण याच्यामध्ये काही टाका, हे थोडं सगळेही टाकून दिलं आहे, बाकी काटलेले आहे अशा पद्धतीने. आता बघा याच्यामधला जो आतमधला जो गारबा आहे तो बघू शकतात तुम्ही कसं झालेला आहे. तर नाही तर हे एकदम टणक असतं, हे असं नरम राहत नाही, टणक असतं कडक. आणि हे पण आता बघा कसं निघालेलं आहे, म्हणजे आतमध्ये जीवाणू जाऊन ते आतमधलं खातायत. हे आपण भरून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये बी गॅस झाला असेल तयार बघा. नंतर खालतून अजून प्रक्रिया म्हणजे एस आर कल्चरमध्ये बनवल्यामुळे याचे चांगले रिझल्ट फक्त भेटत आहेत आणि तयारीही चांगल्या पद्धतीनं होत आहे. खालतून बघा असं बुडबुडे निघतात. हे विशेष म्हणजे कडधान्य असल्यामुळे यामध्ये जे काही खाद्य आहे हे जीवाणूंना त्या कडधान्यामधून हळूहळू हळूहळू भेटत असतं, त्याच्यामुळे ते ॲक्टिव्हपणा राहतो. मध्यंतरी आपण एकदा अजून यामध्ये कड कडधान्य टाकलेलं आहे. अगोदरही म्हटलेलं आहे आपण की याच्यामध्ये थोडं थोडं टाकत राहा, आठ दहा दिवसानं आठ दहा दिवसानं थोडं टाका. बघा त्याच्या आता आपण याच्यात हे करतो किती आवाज येईल.
म्हणजे याचा अर्थ आज पण ॲक्टिव्ह पण आहेत याच्यात. अगर ॲक्टिव्हपणा राहिला नसता तर हे जो चूडचूड खालतून अजून मोठी दांड बांडूक घातल्यानंतर याच्यामधून थोडं उकाडपणा येणार आहे. आपण नुसतं वरती हे केलेलं आहे तरी बी ते ॲक्टिव्हपणा दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं बिना गुळाचे, तेही चांगला वास आहे, खराब वास आहे असं नाही आहे. काही शेतकऱ्यांना प्रश्न होता की बुवा खराब वाती वास येत असेल, पण नाही, थोडा वास खराब का होतो त्याचे बी मेन कारण सांगतो. हे जो मासे असतात ह्या पडतात, अगर आपण झाकून ठेवलं तर या माश्या पडणार नाहीत. या माशांमुळे त्याचा वास थोडा खराब होतो, पण कधी आपण झाकून व्यवस्थित ठेवलं तर त्याचा वास खराब होणार नाही. धन्यवाद.